एक वचन, एक युद्ध आणि एक भक्त जो आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. होय मित्रांनो, हा आहे बर्बरीकचा दरबार, जो आज खाटूश्याम बाबा म्हणून ओळखला जातो. आज मी आलोय त्या पवित्र भूमीवर जिथं श्रद्धा प्रत्येकाच्या मनात आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, महाभारतातील सर्वात शूर योद्धेचं मस्तक आजही इथं पूजलं जातं? होय, हा आहे तोच दरबार खाटूश्याम बाबाचा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे या पवित्र स्थळामागची अन्यथा गोष्ट, जी फार कमी लोकांना माहिती आहे. राजस्थानाच्या वाळवंटात एक असं ठिकाण आहे जिथे भक्ती आणि श्रद्धा या दोन्ही गोष्टींचा वातावरण भरलेलं असतं. तोच हा खाटूश्याम धाम. आजचा व्लॉग फक्त प्रवास नाही, तर हा आहे भक्तीचा अनुभव. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता इंदोर स्टेशनला आणि इंदोर स्टेशनवरून आपण जाणार सीधा जयपूरला. इथून आपली ट्रेन आहे अं, सहा वाजेची आपली ट्रेन आहे अं, सीधी अं, तिथं पोचणं आपण चार वाजता, म्हणजे लगभग दहा ते अकरा तासाचा प्रवास राहणार आहे इंदोरवरनं. आणि जर तुम्ही मनमाडवरनं जाता तर तिथं चोवीस घंटे लागतात, तिथं खूपच लेट होऊन जातं. तर आता आपण सीधा जाऊ आणि आपण बसलो रेल्वेमध्ये, आपल्याला चार साडेचार वाजतील. आपण तिथून सीधा रिंगसला जाणार आहे. आपण पहिले जयपूर मग रिंगस. चला तर मग जाऊया आपण आता सीधा रिंगससाठी. तर आपण आता बसलो लोकल ट्रेनमध्ये. जयपूरहून उतरलो आणि सीधे साडेचार वाजता आपल्याला रिंगससाठी लोकल ट्रेन भेटली. जर तुम्ही पण जयपूरवरून येत आहे तर तुम्हाला साडेचार वाजता सीधे रिंगस रिंगसपर्यंत लोकल ट्रेन भेटून जाईल. ती लगभग तुम्हाला सहा साडेसहा वाजेपर्यंत रिंगसला थांबवून. तर चला तर मग आता रिंगसला भेटू आपण. तर आपण आता फायनल रिंगसला पोहोचून गेलेलो मित्रांनो. बघू शकताय आपण स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. स्टेशनच्या बाहेर येताच आपण आता पहिले तर रूम बघून घेऊ, कारण आपण धुळ्यातून निघून चोवीस घंटेच्या वर होऊनच गेलेले. आता आपण फ्रेश होऊ एक दोन घंटे, मग आपण निघू खाटूश्यामसाठी पाययात्रामध्ये निघू. आता इथं रूम भेटतो, इथं रूम भेटणार आहे आपल्याला तुम्हाला फक्त पन्नास रुपये पर व्यक्ती, म्हणजे फक्त पन्नास रुपये पर व्यक्ती म्हणजे फक्त आंघोळ करून तुम्ही परत रूम खाली करायचं आहे, म्हणजे फक्त अर्ध्या एक तासासाठी रूम भेटतो पन्नास रुपये पर व्यक्ती. त्यामुळे तुम्हाला गिजर पण भेटून जातं, गरम पाणी पण भेटून जातं. तर चांगली सोय, बऱ्यापैकी चांगली सोय भेटून जाते पन्नास रुपयात. पन्नास रुपयात काय काय भेटणार आहे? तर बघू शकता हे रूमच्या कंडिशन आहे, हे रूम आहे आणि खाली मार्केट आहे. आणि हा बघा रूम असा आहे, इथं बरोबर वाटलं तुम्ही अर्धा एक तास झोपवू शकता. इथं तुम्हाला इथं बाहेर रेल्वे स्टेशन पण भेटेल, हे संडास बाथरूम आहे इथं तुम्ही. आणि हे बघा गिजर पण तुम्हाला इथं भेटून जातं. आणि हे बघा इथून खिडकीमधनं तुम्हाला रेल्वे स्टेशन पण दिसत, बघू शकता.
तर बघू शकता इथं रेल्वे स्टेशन आपल्या इथून दिसून जातं, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या बाहेरच. तर आपली आता तयारी झाली, आपण जाऊ आता खाली. खाली जाऊन आपण मस्तपैकी नाश्ता करू आणि मग निघू खाटू श्यामसाठी पाययात्रेमध्ये. तर चला तर मित्रांनो, जो आपण आता बघूया यांच्या इथं काय स्पेशल खायला भेटणार आपल्याला. आपल्या इथं तर आपण गण खातो, आता राजस्थानला पण खाऊन बघू कसं काय नाही इथं. तर आपण आता आलेलो आहे, आता आपण मस्तपैकी नाश्ता करून घेऊ. बघूया आता मस्तपैकी कढी कचोरी बघू. तर इथं आता कटी कचोरीसाठी आता एक कचोरी कापताय, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी कचोरी कापून मग त्याच्यावर मस्त कढी टाकून ही झाली कढी कचोरी. तुम्ही कधी आपल्या इथं ट्राय केलेले का धुळ्यामध्ये? नक्की कमेंटमध्ये सांगा.
क्या प्लेट आहे?
इथे फर्स्ट टाइम ट्राय करतोय कढी कचोरी.
सागर काय एक नंबर खाल्ली नाही पहिलेच एक नंबर. उदय तू काय घेतलं? सुकी कचोरी. का बरं कढी नाही आवडत? आपली चटणी धुळेकर.
बताओ क्या खाओगे? खड़ी कचौरी खाओगे, छोला समोसा खाओगे, सब्जी कचौरी है, कड़ी कचौरी है, आलू समोसा है।
आपके तरफ ज्यादा फेमस क्या है?
हमारे हम, यहाँ पे कड़ी कचौरी।
कड़ी कचौरी. और आपके यहाँ पे रूम सर्विस भी मिलती है?
बिल्कुल सर.
रूम सर्विस कैसा क्या होता है?
ट्वेंटी फोर यानी बारह घंटे के है अपने छः सौ सात सौ रुपये डबल बेड है.
अगर किसी को नहा के धो के एक दो घंटे के लिए होना तो वो भी देते क्या?
पचास रुपये पर अ, पर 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 जी जी, एक दो घंटे के नहीं, नहाने धोने के.
पर पर्सन होता है एक दो घंटे के? ओके, नहाने धोने के बराबर. इसमें आपको गीजर भी मिल जाता है, पानी, गर्म पानी.
गीजर मिलेगा, पानी मिलेगा, लेटरिन अटैच बाथ मिलेगा, पूरा सेपरेट रूम मिलेगा.
ओके ठीक है, thank you.
और अपना नाम है श्री कृष्णा होटल के नाम.
ठीक है, यहाँ पे आपको स्टेशन के बाहर ही इनका और लेफ्ट में मिल जाएगा.
लेफ्ट हैंड पे.
ओके.
तर फायनली आपला नाश्ता झालेला आहे. आता आपण निघूया खाटू श्यामसाठी. आता वाजले पावणे आठ ते आठ वाजलेले आहे मित्रांनो. आता आपल्याला लगभग चार ते पाच घंटे लागणार आहे, किंवा कारण इथून अठरा ते वीस किलोमीटर अं, खाटू श्यामचं मंदिर आहे. आता आपण पहिले अं, निशाणी घेऊ इथून, निशाण घेऊन मग आपण निघूया खाटू श्यामसाठी. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊया आता सीधा निशाण घ्यायला. तर आपण इथं थांबलेलो आहे निशाण घ्यायला. आणि मित्रांनो अं, लय जण येतात इथून, काही जण तर रेंगसवरनं बसने पण जातात आणि ज्याला काही इच्छा राहते तो पाय पाय पण जातो. तर आपण इथून पाय पाय जातोय आणि पाय पाय जर जाताय तर निशाण घेऊन लोक जाता इथून. जर तुम्ही इथून निशाण घेऊन जाताय तर निशाण घेऊन जाताना लक्षात ठेवा, कधी पण जे निशाण आहे ते कधी पण जमिनीवर टेकवायचं नाही. अठरा किलोमीटर जोपर्यंत तुम्ही मंदिरात पोहोचत नाही. तर न- निशाण अं, रस्त्यात तुम्हाला स्टँड भेटेल, लोखंडचे स्टँड, तुम्ही तिथं ठेवू शकता, पण निशाण जमिनीवर टेकवायचे नसतात. आणि जर तुम्ही निशाण घेऊन जाता तर निशाण भवनमधनं पूजा करून घेऊन जा. खरी यात्रा तुमची निशाण भवनपासूनच सुरुवात होते. आता इथं निशाण भवन आहे, तर आता आपण निशाण भवनला जाऊ, निशाण भवनवरून आपण पूजा करू, मग आपली तिथे खरी यात्रा आपली तिथून चालू होणार.
Shyam Baba की जय.
तर हे निशान भवन, अं, इथून आपण पहिले निशानची पूजा करू. इथं तुम्हाला सगळी सामग्री भेटून जाईल, जसं ताट, अं, अगरबत्ती, दिवास, अं, कुंकू सगळं इथून भेटून जाईल. इथून निशानची पूजा करा, थोडं ध्यान लावा, मग आरामशीर तुम्ही इथून निघू शकता. आता आपण इथं अ, निशानची पूजा करून घेऊ आणि निघूया अ, खाटूश्यामच्या यात्रेसाठी. आणि जर तुम्ही इथे तर तुम्हाला वेगळंच फील वाटेल, म्हणजे एकदम वेगळं माइंड फ्रेश झालेलं वाटेल. जर तुम्ही इथून निशान भवनपासून बाहेर निघताय तर तुम्ही पण आले, तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर मग आपण पूजा घेऊन करून घेऊ आणि मग जाऊया आपण सीधा बाहेर. तर चला तर मग मित्रांनो, जोपर्यंत आपण खाटूश्याम बाबाची यात्रा करताय तोपर्यंत आपण श्याम बाबाबद्दल काही जाणून घेऊया, ते तुम्हाला पण माहीत नसेल. तर चला तर मित्रांनो, यात्रा आपण सुरू करूया आणि आज जोपर्यंत आपण पैदल यात्रा करताय तोपर्यंत आपण खाटूश्याम बाबाबद्दल काही जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, सगळ्यात पहिले सगळ्यांना आज आपण ऐकणार आहोत त्या परमभक परमभक्तीची कथा, ज्याने स्वतःचं शरीर शरीर श्रीकृष्णाला अर्पण केलं आणि ज्याचं नाव आज संपूर्ण भारतात भक्तिभावाने घेतलं जातं, म्हणजे खाटूश्याम बाबा. चला तर जाणून घेऊया श्याम बाबाची महाभारतातील कथा. तर श्याम बाबा म्हणजे महाभारतातील बर्बरीक. तो पांडवापैकी भीमाचा नातू आणि घटोत्कचचा मुलगा होता. लहानपणापासून तो अत्यंत पराक्रमी, शूर आणि भक्तिमान होता. त्याने भगवान शिव आणि देवी कालीचे कठोर तपस्या करून त्यांच्याकडून वरदान मिळवलं होतं. माते कालीने बर्बरीकला तीन बाणांचे वरदान दिले होते. हे तीन बाण एवढे प्रभावी होते की संपूर्ण रणभूमीचं संपूर्ण एका टायमाला करू शकत होते हे तीन बाण. तर हे तीन बाणाचा यूज काय, तुम्ही ऐकलं असेल तीन बाण, तीन बाण के दारे. तो तीन बाणाचा यूज काय, तर जो पहिला बाण होता तो शत्रूंना निशाण करत होता, चिन्हित करत होता. आणि जो दुसरा बाण होता त्यांना नष्ट करायचा शत्रूंना, आणि ते तिसरा बाण होता तो आपोआप आपल्या तर्कसात वापस यायचा. म्हणजे फक्त तीन बाणांनी बर्बरीक संपूर्ण युद्ध जिंकू शकत होता. तर महाभारताच्या युद्धाच्या आधी बर्बरीक आपल्या आईकडून परवानगी घेऊन रणभूमीकडे निघाला. त्याने वचन दिलं की मी नेहमी जो हारण्याची साईड आहे, म्हणजे जो हारणार आहे त्याच साईडने मी साथ देईन. तर बघू शकता मित्रांनो, आपले अठरा किलोमीटर चालून बघू शकता हा दरबार आपल्याला दिसलेला आहे. या दरबारासाठी आपण अठरा ते वीस किलोमीटर चाललेले आहे. लगभग पावणे एक वाजून गेलेले आहे मित्रांनो. आपण आठ वाजायचं निघालो होतो, आता एक वाजून गेलेले. लगभग आपण पाच ते सहा तासात आपण इथं पोहोचून गेलेले. बघू शकता काय नजारा आहे, नजारा पाहून एक नंबर. तर हा नजारा पाहण्यासाठी एवढं आपण अठरा किलोमीटर चाललो. आणि जेव्हा ही जेव्हा आपण तुम्ही रिंगसपासून निघताना जेव्हा हा नजारा दिसतो ना, तेव्हा जे सुख भेटतं ना ते सुख कुठंच नाही मित्रांनो. तर बघू शकता, जेव्हा ते म्हणत नाही का सफलता का फल मीठा होता है, वैसा ही है. असं वाटतं इथं स्वर्गासारखं वाटतंय मित्रांनो इथं पोचल्यानंतर. ते निशाण घेऊन आपण बापाचं नाव घेऊन निघालो, वाटलं नाही आपण अठरा किलोमीटर चाललो, तर बाबाच्या नावामध्ये काहीतरी दम आहे मित्रांनो. तर बोला जय श्री श्याम, बोला हर एक के सारे की जय.
तर मित्रांनो आता वाजून गेलेले एक, तर मंदिर रात्री दहा नंतर बनून जातं. आणि आपण काय करणार आता, आपण इथं आता रूम बघू, आराम करू, मग सकाळ सकाळी आपण फ्रेश होऊन मस्त सकाळ सकाळी बाबा श्यामचे दर्शन घेऊ, मग बघूया. मग चला तर मग बाकी पुढची कहाणी आपण सकाळी ऐकू. चला तर मित्रांनो गुड नाईट सगळ्यांना.
The next day.
तर फायनली आपण आता सकाळ झालेली आहे, सकाळचे सहा सात वाजून गेले. आता मस्त आंघोळ केल्या गेले, आपण आता तयारी करू, रिक्षा घेऊन आपण जाऊ आता सीधा खाटू श्याम बाबाचं दर्शन घ्यायला. हे बघू शकता हे रूम आहे, आपण रात्री रूम केलेले ते ते काय चारशे पाचशे रुपये भाडं घेतलं होतं आमच्याकडनं. आम्ही चार पाच जण होतो. हा वगैरे रूम बघू शकता, असा रूम होता. तर चला तर मग जाऊया आपण आता खाटू श्याम बाबाचं दर्शन घ्यायला. तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहे खाटू श्याम बाबाचं दर्शन घ्यायला. बघू शकता निशाणी आणि तयारी करून घेतली आपण, आता वापस जाऊया. आता इथून काय एक किलोमीटर अंतरावर आपण रूम इथं केलेलं आहे, इथून एक किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. त्याला तर जाऊया मग करूया खाटू श्याम बाबाचं दर्शन. चला तर मित्रांनो, तर आपली कालची बात अर्धी राहून गेली ती बाबा श्याम बाबाबद्दल. तर आपलं चालू होतं, बर्बरीक आपल्या आईकडून परवानगी घेऊन रणभूमीकडे जातो आणि तो आईला वचन देतो, मी नेहमी ज्या बाजू जी बाजू हारणार असेल त्याच बाजूने साथ दे. जर युद्ध सुरू झालं असतं तर तो बर्बरीक कधी पांडवाच्या बाजूने तर कधी कौरवाच्या बाजूने उभा राहिला असता, म्हणजे युद्ध कधीच संपलं नसतं. तर हे ऐकून श्रीकृष्ण भगवान बर्बरीकला भेटायला गेले, पण हे आपल्या ओरिजिनल रूपात न जाता ब्राह्मणच्या रूपात गेले बर्बरीक भेटायला. तर श्रीकृष्ण भगवानने बर्बरीकला विचारलं, तू कोणत्या बाजूने लढशील? बर्बरीक म्हणाला, जी बाजू हरणार असेल त्या बाजूने मी साथ दे. हे ऐकून श्रीकृष्णाने विचार केला, जर हा युद्धात उतरला तर युद्ध कधीच संपणार नाही. तर मग श्रीकृष्ण भगवानने त्यांचं शीश दान मागितलं. क्षणाचा विलंब न लावता बर्बरीक हसत म्हणाला, ए प्रभू, माझं शीश मागणारा कोणी साधारण व्यक्ती राहू शकत नाही, तुम्ही आपल्या असली रूपात या. तर श्रीकृष्ण भगवान आपल्या ओरिजिनल रूपात येतात. बर्बरीकने आपलं शिर श्रीकृष्ण भगवानच्या श्रीकृष्णाला अर्पण केलं. त्यावेळी श्रीकृष्ण भगवान अतिशय प्रसन्न झाले आणि म्हणाले, कलियुगात तुला माझ्या नावाने पूजलं जाईल, लोक तुला श्याम म्हणून ओळखतील आणि जो तुझं नाव घेईल त्याची सर्व मनोकामना पूर्ण होईल. मग युद्ध पूर्ण झालं, महाभारत महाभारताचे युद्ध पूर्ण झाले, पाच पांडव जिंकले आणि नंतर युद्धानंतर अर्जुनने बर्बरीकचं शिर एका पवित्र स्थळी विसावले. त्या ठिकाणचं नाव नंतर खाटू राजस्थान पडलं. नंतर या ठिकाणी सुंदर मंदिर बांधण्यात आलं आणि आज लाखो भक्त इथे जय श्री श्याम म्हणत दर्शनासाठी येतात. ही होती श्यामबाबाबद्दल थोडीशी माहिती आणि याच्यामध्ये बघ काही चुकलं असेल तर मला माफ करून द्या. तर चला तर मित्रांनो, आपण आता चाललोय खाटू श्याम बाबाचं दर्शन घ्यायला. बघू शकता सगळे गुलाब हातात आणि जर तुम्ही इथे येताय तर निशान निशान घेऊन तर तुम्हाला इथं जास्तीत जास्त एक गुलाब आणि तीन अत्तरच्या बाट.
अत्तर तुम्ही ऐकलेलं असेल. आणि अत्तरच्या बाटल्या काय करायच्या आहे, तीन अत्तरच्या बाटल्या घ्यायच्या, दोन अत्तरच्या बाटल्या आपल्याला मंदिरात चढवायच्या आहे आणि एक आपल्याला घरी घेऊन जायची. तर बघू शकता इथं आता चप्पलचं स्टँड आहे, आपण इथं चप्पल काढू शकतो. बॅगा पण ठेवायला दुकानात बॅगा ठेवून देता, काही विषय नाही. जर तुम्ही तिथून पूजा घेता तर बॅगा दुकानात ठेवू शकतो तुम्ही. तर बघू शकता ही मंदिराची लाईन आहे सकाळी आठ वाजायचा, म्हणजे मंदिरात एवढी आता गर्दी नाही आहे टायमाला तरी. चला तर मग आता आपण करूया खाटू श्याम बाबाचं दर्शन. भेटूया आपण खाटू श्याम बाबाचं दर्शन करूया. सीधा आता आपण गुलाब घेतलेले आणि आत्ताच्या बॉटला घेऊन घेऊ आणि निघूया आपण खाटू श्याम बाबाचं दर्शन करायला. बघू शकता आता लाईनला लागून गेलेले, आपण दोन नंबरच्या लाईनला लागलेले, म्हणजे दोन नंबरच्या लाईनमध्ये आपण जाणार आहे. जे एक नंबरची व्ही आय पी लाईन पण आहे, व्ही आय पीचं तिकीट दोनशे रुपये, पण आपण आपल्याला काय व्ही आय पी तिकीट नव्हतं पाहिजे, आपण लाईनमध्ये लागून. चला तर मग जाऊया आता बाबाचं दर्शन करायला.
बोल खाटू नरेश की.
तर आपण आता जाणून घेऊ श्यामकुंडाचा इतिहास. तुम्ही ऐकलं असेल Shyam Kund, तर चला तर मग याच्याबद्दल पण आपण जाणून घेऊया. मित्रांनो, खाटू श्याम बाबा मंदिराशेजारी एक पवित्र तलाव आहे, त्याला आपण Shyam Kund असं म्हणतात. हे ठिकाण केवळ पाण्याचं कुंड नाही तर हजारो भक्तांचं श्रद्धेचं आणि विश्वासाचं प्रतीक आहे. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा श्रीकृष्णाने बर्बरीकचं शिर वरदानानुसार खाटू ह्या ठिकाणी विसावलं, तेव्हा इथे जमिनीखाली त्या शिराचं दर्शन रूप्त झाले. आणि असं म्हटलं जातं जेव्हा ते ह्या गावाकडे म्हणजे शेकडो वर्षापूर्वी इथे एक गाय होती. गाय ती त्या ठिकाणी येऊन दूध सोडायची स्वतःहून, दररोज दूध सोडायची. जेव्हा लोकांना माहीत पडलं इथं काहीतरी असेल, तर लोकांनी इथं खणलं. आश्चर्य वाटलं लोकांना, इथं गाय दूध सागवाच होती. जेव्हा जागेवर खणलं गेलं तेव्हा तिथून एक तेजस्वी शिर प्रकट झाले, म्हणजे ते बर्बरीकचं म्हणजे खाटू श्याम बाबाचं शिर होतं. त्या जागेवर वरूनच एक स्वच्छ पाण्याचा जरा उगम पावला आणि त्या झऱ्याचा श्यामकुंड असं नाव दिलं गेलं आहे. म्हणतात की श्रीकृष्णांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी पवित्रकरण केलं होतं. आजही लाखो भक्त इथे स्नान करतात आणि मग मंदिरात दर्शनासाठी जातात. कारण असं म्हटलं जातं की श्यामकुंडात स्नान कर केल्याने केल्याने मनातली नकारात्मक दुःख आणि स दुःख आणि संकट दूर होतात. फाल्गुन महिन्यात जेव्हा श्याम मेळा भरतो तेव्हा लांब लचक लाईन इथं लागते. भक्त असे म्हणतात की श्यामकुंडाचं पाणी आजही चमत्कारी हे चमत्कारी आहे. ज्याच्या मनात श्रद्धा आणि शुद्ध भावना आहे त्याला हे पाणी आत्मशांती आणि ऊर्जा देते. इथं पाण्याचं इथं पाण्यात न्हावून जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, श्याम नाव घेता जाता, तेव्हा खरंच असं वाटतं की बाबा स्वतःहून तुमच्या जवळ आले. तर हा होता श्यामकुंडबद्दल इतिहास. तर इथं आपण आता श्यामकुंडाच्या बाहेर आलो होतो आणि इथं बघू शकता मित्रांनो, हे दगडाचे घर बनवलेले. म्हणजे काही जण काय करतात, एक ताली दोन ताली, जर जी जी इच्छा असेल तर त्या तारी घर बनवतो आणि जेवढ्या तारी घर बनतं त्यात असं म्हणलं जातं जेवढं तुम्ही इथं बनवसाल तेवढं घर तुमचं ओरिजिनल बनल. आणि काही जण त्याच्यावर पैसे पण ठेवतात, एक रुपयाचा डॉलर, दहा रुपया डॉलर असे लोक पैसे ठेव ठेवतात. बघू शकता इथं कसे लोक घर बनवतात. काहींनी दहा दहा मजली सुद्धा घर बनवले, काहींनी चार चार मजली बनवले, काहींनी तीन मजली, काहींनी दोन मजली. जिची जी इच्छा असेल ते मंदिर बनवायची तेवढी मंदिर बनवतो इथं बनवतो. आणि असं म्हणलं तर हे जिथं एवढी बनली तेवढी ओरिजिनलमध्ये आपले घर बनतं. जर तुम्ही अजूनही खाटू श्याम बाबाचं दर्शन घेतलं नसेल तर एकदा तरी ह्या भक्तिमय स्थळी नक्की जा. मनात एक अद्भुत शांती आणि आनंद अनुभवायला मिळेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या kasa kay bhau चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. आणि ही सिरीज आपली संपलेली नाही मित्रांनो, राजस्थान सिरीज आहे, याचे तीन ते चार पार्ट येणार आहे आपले. तर ह्या आता पार्ट वन खाटू श्याम बाबाचा, आता पार्ट टू येणार आहे. लवकरात लवकर आपल्याला पार्ट टू पण पाहायला भेटणार. त्यापर्यंत भेटू आपण भेटूया पार्ट टू ला. त्यापर्यंत जय श्रीराम, जय श्री राम, जय महाराष्ट्र मित्रांनो.